वुमन्स डे निमित्त 50% ऑफ चालू आहे. इथे मस्त हॉटेलच्या पण ज्या वस्तू असतात ना त्याच्यावर. तर बघू शकता, हे पण मस्त छान वाटलं मला. तर बघू शकता, इथे असे पितळाचे भांडे आहेत. इथे DIYला आलेले बघू शकता. वाव, चॉपिंग बोर्ड, किती मोठा चॉपिंग बोर्ड आहे, 450लाच आहे. मस्त आहे का? हा, वेगळी चायनीज. तर मी ही एक उशी घेतलेली आहे माझ्यासाठी, मस्त वाटते बेडमध्ये. कोणती घेऊ? ही घेऊ का? Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मला सगळं आवरून झालेलं आहे आणि आता केरळ जेवण देते. तर उशिरा ब्लॉग केला कारण आज आवरायचं होतं. तर 1 वाजलेला आहे. स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. तर माझ्यासाठी तर मी जवळ ज्वारीच्या भाकरीच करते. मेथीची भाजी केलेली आहे मस्तपैकी आणि चपात्या केल्या होत्या. तर मी म्हटलं भाकरी करेल माझ्यासाठी. तर तेच आवरून झालं. आता केस विंचरून घेते. एक्सरसाइज झाली मस्त, खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि बाहेर बघू शकता भरपूर ऊन आहे. तर आता उन्हाळा लागलाच आहे, तर आता वाळवणीचे पदार्थ सुरू असतील सगळ्यांचे. तर मी तर अजून काही सुरुवात केली नाही. तर म्हटलं चला काहीतरी करू सुरुवात 2-3 दिवसांनी. तर बटाट्याचे पापड करायचं चाललं आहे, बघेल आता करेल मी, थोडेसेच करणार आहे 1-2 किलोचे. बाकी मग दुसरं तर काही करणार नाही, चकले वगैरे तर काही करणार नाही. आणि उडदाचे पापड तर मी आणणार आहे, घरगुतीच करून देतात. मसाला सांगितलेला आहे, काळा मसाला कोल्हापूरचा, ज्या म्हणजे वैभव आहे ना त्यांच्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टर आहे ना, तर त्यांच्या आई करतात कोल्हापूरला मसाला. तर त्यांना सांगितलेला आहे 2 किलो. बाकी मिरची तर मग मी विकतच आणते. मला अंबारी किंवा त्या मिरच्या खूप आवडतात, म्हणजे खूप लाल आणि छान असतात. तर मी मिरची काही करत नाही, फक्त मग साधी मिरची करणार आहे लसणाची, ती तुमच्यासोबत मी शेअर करेल. ती माझी मम्मी नेहमी करून ठेवते. अंड्याची चटणी वगैरे असेल ना त्याच्यात टाकायला, किंवा मेथीची भाजी, सुक्या भाज्या करायच्या असेल त्याच्यामध्ये, किंवा चटण्या करायच्या असेल त्याच्यामध्ये, तर ती करणार आहे. ती सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. नंतर धना पावडर करणार आहे, म्हणजे असे 2-3 पदार्थ आहे ते करणार आहे. तर तेच आता केस विंचरून घेते. आणि घर बघू शकता मस्त क्लीन दिसतंय, छान आवरलेलं आहे, भारी दिसतंय ना.
तर चला आता मी कियाराला जेवण देते, माझे पण केस विंचरून घेते आणि संध्याकाळी ना बाहेर जायचं आहे. तर आता वुमन्स डे निमित्त ना खूप ऑफर चालू आहे सगळीकडे, Sony gift, Sony glass centre वगैरे. तर मला सोनी ग्लासमध्ये जायचं आहे, ग्लासेस बघायचे, जर आवडले तर घेईन आणि बघू काय ऑफर चालू आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवेल, तिथले भांडे वगैरे. त्याच्यानंतर मग सिटी सेंटर मॉलला जायचं DIYला, वैभवचं काम आहे, वैभवला टूल्स घ्यायचे आहे. तर बघू तिथे पण जाईल, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच तसं. मला तर खूप कंटाळा येतो DIYला जायला, पण मग वैभवला तिथं जे पाहिजे ते टूल्स भेटून जातात ना, मग त्यांना घ्यायचे टूल्स हॉस्पिटलसाठी, त्याच्यामुळे जायचं आहे. म्हटलं चला तसंच आपण ना सोनी ग्लासमध्ये जाऊ, ग्लासेस वगैरे बघू काचेचे, तर बघू तुमच्यासोबत मी शेअर करेलच तसं. तर चला आता आधी मी कियाराला जेवण देते, केस विंचरून घेते आणि जेवण देते कियाराला. तर इथे मी आवरलेलं आहे आणि आता वाजले 5 आणि विहान गेले क्लासला आणि किती ऊन आहे बघू शकता 5 वाजता. तर आम्ही चाललोय बाहेर DIYला वगैरे जायचं आहे, थोडंसं काम आहे त्याच्यामुळे. तर चला. तर 5 वाजता सगळं ऊन आहे ना, तर 5 मग आम्ही उशीरच निघतो, म्हणजे थोडंसं थंड वातावरण असतं, पण 5 वाजता तरी इतकं ऊन आहे.
तर आता आम्ही पंचवटीत आलेलो आहे आणि भाज्या बघू शकता लगेच सुरू झालेल्या आहे विकण्यासाठी. आणि इथे पण ताज्या भाज्या असतात, कारण मार्केटमधून डायरेक्ट बाहेर येतात. त्याच्यानंतर मग तेच आम्ही चाललो रविवार कारंजा, नंतर मग मेन रोड वगैरे असं फिरून मग जाणार. तर बघू शकता इथे किती ऊन आहे. तर कियारा पण आलेली आहे आणि इथे होळीची पण तयारी, म्हणजे होळीच्या पण काही वस्तू हरडे वगैरे असे विकण्यासाठी भरपूर आलेले आहे. बघू शकता मेन रोडला. आणि तुम्हाला माहिती आहे मेन रोडला गर्दीच असते खूप, तरी आज एवढी नव्हती पण खूप असते संध्याकाळची, रात्रीची खूप गर्दी असते शॉपिंगसाठी, स्ट्रीट शॉपिंगसाठी. तर हे नाशिकमधलं मेन रोड स्ट्रीट शॉपिंग खूप खूप मोठ्या प्रमाणात शॉपिंग होते इथे. सगळ्या ज्या आणि त्या वस्तू मिळतात एकदम कमी रेटमध्ये. तर तेच इथे बघू शकता गर्दी. आणि आम्ही असंच आता फिरता फिरता जाऊ आणि दोन एक ठिकाणी फिरू. तर इथे वैभवचं काम आहे रॉयल एनफिल्डच्या इथे, तर ते झालं की मग आम्ही सोनी ग्लासला जाणार आहे. तर चल.
सोनी ग्लासमध्ये आली काचेचे ग्लास वगैरे बघण्यासाठी.
तर बघू शकता, इथे काचेचे सिंगल सुद्धा भेटतात असे. हा, बघू ना, थांबा. वाव, किती छान आहे बांबू ग्लास.
तर सोनी ग्लासमध्ये आम्ही ग्लासेस घेण्यासाठी गेलो होतो, पण मला काही एवढे खास वाटले नाही. तर कळालं की वुमन्स डेच्या ऑफर चालू आहे 4-5 दिवस. तर तेच बघत होतो, म्हटलं चला बघून घेऊ, आलोच आहे तर. तर इथे सगळं 50%, 30% ऑफ चालू होतं भांड्यांवर, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर. तर तेच आता आम्ही खाली चाललेलो आहे. खाली आम्हाला माहिती नव्हतं बेसमेंटला पण भरपूर मोठ्या प्रमाणात भांड्यांचं आहे शिक्षण. तर तेच आता खाली जातो आणि तुम्हाला पण मी ऑफर्स दाखवते. आणि मग वैभव तर सांगत होते की घे घे काहीतरी, पण मग माझं मनच नव्हतं की भांडे घ्यावं आता, कारण इतके भांडे साचून जातात ना. तर बघू शकता इथं पितळाची कढई वगैरे मस्त ऑफर्समध्ये होते, म्हणजे 600च्या तर 350, 400ला 50% ऑफ. आणि इथे ह्या कढया तर खूपच छान छान भांडे आहेत तिथे आणि चांगल्या क्वालिटीचे. तर तेच आता आम्ही हेच बघत होतो सगळं भांडे वगैरे. तुम्हाला दाखवते काय काय ऑफर्स, जर तुम्हाला भांडे वगैरे घ्यायचे असतील तर. तर चला अजून
दिनानिमित्त 50% ऑफ चालू आहे सोनी ग्लासमध्ये. याला
700, 700, 800 भारी आहे.
तर वुमन्स डे निमित्त 50% ऑफ चालू आहे. तर मस्त हॉटेलच्या पण ज्या वस्तू असतात ना त्याच्यावर. तर बघू शकता, हे पण मस्त छान वाटलं मला.
हे रोटी जैसे का?
आणि हे पण हे काय चिकन?
ते नाही ग, हे कर खिम्मा खिम्मा.
चिकन. ते तर काय घेऊ काही कळत नाहीये. तर आता बघू घेतलं. तर मला तर आवडलं काही गोष्टी, पण मग काही घेऊशी वाटत नाही भांडीसारखे, त्याच्यामुळे बघितलं. इकडे सगळं सिरॅमिकचं वगैरे आहे शिक्षण, बघू शकता. तर सोनी ग्लासला आलो होतो आणि ना 50% ऑफ होता वुमन्स डे निमित्त सगळीकडे. तर मग मी आता खूप विचार करते भांडी घेताना, कारण एकदा भांडी घेतली ना खूप साचून जातात, ठेवायला जागा नसते. तर वैभव बोलतो हे घे, ते घे, हे घे, ते सिझलरचं पण घ्यायचं विचार म्हणजे घेतलंच होतं, पण नंतर विचार आला की काय करणार ते घेऊन, सारखं आपण थोडी ब्राउनी किंवा सिझलर सारखं करतो, त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं ते. मग बाकी काहीच बघितलं नाही. आम्हाला ग्लास घ्यायचे होते काचेचे, पण मला काही आवडले नाही तिथे ग्लास. तर तेच आता चाललेलं सिटी सेंटर मॉलला, DIYला वगैरे थोडंसं फिरू आणि मग घरी जाऊ.
सिटी सेंटरला काहीच गर्दी नाही आहे. तर आता आधी आम्ही चाललो DIYला आणि बघतो इथे. ए, काय होतंय असं हलता? इथे DIYला आलेले बघू शकता. इथे रंगपंचमीसाठी पिचकाऱ्या बघू शकता किती आल्या आहे, खूप वेगळ्या आले. चला का तर इथे मग बघू शकता भरपूर आलेले प्रकार. वा, तर बॉटल्स बघू शकता किती छान आहे. ही बघ, ही मरमेडची, फिश, क्रोकोडाईल, शार्क, हा हा, हे फ्रुट्स ज्यूस पिण्यासाठी. चल तिकडे थांब बरं इकडे. हे बघ इकडे पण आहे कियाला ना. काय काय पाहिजे? काही ऑफर नाही, पण असतात थोडंफार 2-3 रुपये ऑफ असतात प्रत्येक याच्यावर, म्हणजे नेहमी असतात. तर तेच वैभवचं काम होतं DIYला, ते तिकडे गेले टूल्स बघायला. आम्ही असंच आता फिरतोय. तर इथे कपकेक्स वगैरे सर्व साहित्य आहे. वाव, चॉपिंग बोर्ड, किती मोठा चॉपिंग बोर्ड आहे, 450लाच आहे. तर मी हँड ग्लोव्ज ना इथूनच घेतलेले आहे, तर असं पातेले वगैरे उतरवण्यासाठी. तर बघू शकते कलरफुल हँड ग्लोव्ज आहे. अशी छान छान व्हिडिओ काढते माझी पिल्ली.
इकडे कियारा, हे बघ ना टिफिन. टिफिन आहे का काय आहे?
असं खोल, हे असं खोल.
असे खोल, असे खोल. फ्रीज मधले सगळे साहित्य.
आहे.
हे टिफिन आहे बघ, टप्परवेअरचे टिफिन. दमली तू?
नाही.
तुला खुर्ची पाहिजे. तर भांडे पण मस्त मिळतात DIYला आता, म्हणजे छान क्वालिटीचे मिळायला लागले, जड आणि एकदम मस्त. तर बघू शकता, एकदम कलरफुल आहे, ग्रीन, ब्ल्यू वगैरे. आणि कियारा तिथे बसली आहे, कारण ती खूप दमली आहे. तर इथे सगळं बघू शकता, नेहमीच्या गोष्टी.
असं. मम्मी, यायचंय.
काय? इथे मसाजर आहे हाताचं वगैरे, केसांचं, स्प्रे बॉटल्स. आणि इथे मस्त ना मॉड्युलर किचनमध्ये असं अडकवण्यासाठी खूप छान आहे, बघू शकता स्टोरेज. तर त्याच वस्तू आहे. वैभव आता काय करता काय माहिती, मला तर खूप कंटाळा येतो, पण मी दाखवते तुम्हाला नवीन नवीन गोष्टी DIY मधल्या ज्या आल्या त्या. बाकीच्या नेहमीच्या आहे गोष्टी. आणि कियारा इथे बसली आहे आता, वैभव तिकडे गेले टूल्स बघण्यासाठी, तेच तर टाइमपास करतील खूप. हाय ग कियारा, मी जाऊन येऊ तिकडे डॅडीकडे?
कशाला?
असंच नको, तोंडात काय घातलं, काढते तोंडातून. चला तिकडे जाऊ आपण त्या साईडला. इथे सगळं ना किचन मधले जे स्टोरेज आहे ना, आपण ग्लास वगैरे ठेवण्याचं वगैरे सगळं आहे. मेन म्हणजे मला इथले ना घड्याळ खूप आवडतं. बघू शकता, खूप छान छान घड्याळ आहे आणि एकदम कमी प्राईजमध्ये. एकदम कलरफुल घड्याळ आहे, अँटिक सुद्धा आहे. बघितले का टूल्स? बघितले? हा झाले. <laughs> काय घ्यायचं होतं तुम्हाला? दाखवा. हे घ्यायचं होतं.
आणि हे.
काय आहे पण हे?
ते मला ऑफिसमध्ये लावायला एका याला कुठलं आहे ते?
हा? ते दरवाजाला पण ते काहीतरी घेऊन टाकावं.
काय?
कडी, प्लास्टिकची कडी नाही का बाथरूमच्या दरवाजाला?
कोणत्या? कोणतं? ते नाही बघितली मी.
तिथे पण पाहिजे ना एक. त्याच्यासाठी तुम्ही घेता हॉस्पिटलसाठी, मला वाटतं घरात काही घेताय. चला आपण कॅप बघू. बघू का आम्ही कॅप?
कॅप कुठे? इथे नाही कॅप.
नाही ते.
कुठे? इथे पण गाडीचं साहित्य आहे.
हे गाडी ते.
इथे गार्डनिंगचं साहित्य आहे. मला ना कॅप बघायची होती, तर बघू शकता भरपूर सारे कॅप आहे लहान मुलांच्या पण आहे. आता उन्हाळ्यामध्ये कसं कॅप लागते, तर बघते आता मी. ही पण मस्त आहे, हा कलर छान आहे. बघते आता कोणती. तर हीच 326 रुपयाची, पण छान आहे, लाईट वेट. बघते आता कोणती घ्यायची. लहान मुलांच्या पण मस्त आहे, बघू शकता किती छान आहे. हे बघ किती छान कॅप आहे कियारा. इकडे बरं, इकडे ना. वाव, छान दिसेल तुला पण. तुला घ्यायची? घ्यायची का कियाराला? इकडे बरं दाखव कियारा, इकडे बघ, मोठी <laughs> मस्त आहे.
हे सुट्टी.
हा थांब, आपण बघू ना. दाखव इकडे. दाखव बरं, इकडे बघू दे कियारा. हे बघ कियारा, कियारा छान आहे. तर बघते आता मी कोणती कॅप घ्यायची.
हा कलर.
आणि ही ह्या सुद्धा आहे अशा चायनीज सारख्या, तर बघू शकता असं घालून छान आहे, मस्त आहे का? वेगळी चायनीज आहेच घालतात ना. ही बघ, ही एक छान दिसते पूर्ण घालायची नाही, रेग्युलर.
हा बघ, एकच घे पण.
एकच घेते रेग्युलर.
तिथे भारी दिसते.
ह्या
हम्म. हा ना, घालायचे गावात कुठे?
हे बघ कियारा, बघ इकडे. <laughs> भारी आहे. असं फिरायचं.
हम्म.
उभी राहा, उभी राहा.
बघू का इकडे तिकडे?
जा. भारी आहे. तर एकच टोपी ती आवडली मला, पण वैभवला नाही आवडली. मग बाकीच्या तर मग मला ही घ्यायची होती, पण ती पण आता ढिल्ली होऊन जाईल ती बेल्टवाली.
कशाला पळते तू? डॅडी सोबत होती. कुठे गेले डॅडी? कुठे? समोर. इथे. इकडे तुला बॅग दाखवते, स्कूल बॅग किती छान छान. हे बघ ना इथे, हे बघ. तुला पुढच्या वर्षी घेऊ हा, बड्डेला नाही, स्कूलला पुढच्या वर्षी. कशी पाहिजे तुला? कशी पाहिजे? बटरफ्लायवाली की ही? ही पण त्याच्यात तुझे बुक्स नाही मावणार ना, बुक्स मोठे मोठे असतात ना तुझे. तुला अशी घेऊ, हे बघ इकडे, हे बघ अशी मोठी. तुझे बुक्स पण मावतील. हे बघ
हे छोटे नाही.
मोठी आहे, अशी पाहिजे तुला ना,
नाही, मला सुट्टी पाहिजे.
छोटी पाहिजे. तर एक मला उशी पण घ्यायची होती, मस्त ही 470ला बघू शकता. तर ही आहे, याच्यात कलर्स पण आहे वेगवेगळे, भारी आहे एकदम. तर मी आता एक बघते, वैभवला सांगते. ही आणि एक अशी दाखवते, एक अशी, ही अशी मस्त. ऐकलं का? कोणती?
घे तुला कोणती घे, मी तुला सांगितलं काही.
घेऊ ना एक.
हा मग. अरे मी सांग.
तर मी ही एक उशी घेतलेली आहे माझ्यासाठी, मस्त वाटते बेडमध्ये. कोणती घेऊ? ही घेऊ का?
ही उशी घेतली मी, बघू शकता 490 रुपयाची आहे. तर इथे खूप होते अशा वेगवेगळ्या, पण मग मला ना ही जास्त मऊ वाटली, म्हणजे मध्ये डोकं जाईल निघून, पण छान होती पण. हा आली थांब, पिंक घेतली हा ती. तर हे 400चं आहे, 285लाच आहे, मस्त टेबलवर ठेवायला बघू शकता. त्याच्यानंतर इथे आहे किचनमध्ये वगैरे सजवायला, बघू शकता. तर हे सुद्धा किचनच्या खिडकीमध्ये आपण ठेवू शकतो आणि मेटलचं आहे. वाव, किती छान आहे ना, वाव. तर असं माझ्याकडे मोठा आहे, मोठी बादली आहे, त्याच्यात मस्त मी ठेवते. आहे ना आपल्याकडे. आणि छोटे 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 प्लांट्स खूप भारी दिसतात, बघू शकता. भारी टेबलवर ठेवायला.
आपल्या मध्ये ना?
हा बाय आपल्या टिपॉयवर 450चं 200ला, 200 250ला काहीतरी आहे.
हा, कितीला?
हा बघू शकता, किती छान छान आहे, बघू शकता, एकदम रिअल वाटतात. तर मी खूप घेण्याचा काही काही प्रयत्न करते, पण मग म्हटलं आधी कलर करू घराला, तेव्हा मॅच करू सगळं. तर तेच उशी तर घेतली, वैभवने खूप सारे टूल्स घेतले. आणि इथे बघू शकता, वा ते छान दिसतंय ना, एकदम रिअल वाटतात.
Mr DIY मधून आली मी आणि बस मी मस्त उशी घेतलेली छानपैकी, बघू शकता इथे ही उशी आणि बाकी टूल्स आहे बोलते. आणि ही उशी घेतली आणि कियाराला बेल्ट असं कसं लावला असं दाखव कियारा, तर तिला मस्त बेल्ट घेतला. दे मग. तर घरी आलो आणि थोडंसं बसलो होतो. तर आज ना पार्सलच सगळं जेवण आणलेलं आहे, मस्त व्हेज पुलाव आणलेला आहे आणि बाकी चायनीज घेऊन आलो. हक्का नूडल्स वगैरे कधीच खाल्लं नाही, मंचुरियन, हक्का नूडल्स आणि शेजवान राईस. तर तेच म्हटलं त्याला पार्सल घेऊन जाऊ आज. एवढे सारे पार्सल याच्यात बघू शकता, मस्त शेजवान राईस. चला आता आम्ही जेवतो आणि त्याच्यानंतर बोलते.